आका म्हणण्यात चूक झाली का? त्याला खरं तर तो जीनच म्हणायला हवं होतं.
क्या होना, मग तो आका त्याला सांगायचं इसको खलास करो. तर तो आका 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 एवढा प्रसिद्ध झाला. मुस्लिम धर्मीयाचं ते हे आहे.
म्हणजे 2025 मध्ये महाराष्ट्राला तुम्ही आका शब्द दिलात, आका बरोबर आकाचा आका दिलात
आणि त्याचा जीन, मग त्या आकाची ऑर्डर तो ऐकायचा.
आका शब्द तुम्ही दिलात म्हणजे 2000 शेवटी 25च्या उंबरट्यावर, म्हणजे 2025 मध्ये महाराष्ट्राला तुम्ही आका शब्द दिलात, आका बरोबर आकाचा आका दिलात आणि एकदा असे म्हणाले की आकाच्या आकाचा अक्का पण म्हणालात.
हा,
हे जे शब्द कुठून आला?
हे मी टीव्हीवरती ते जीन आणि ते हे पाहतो. हे खरं तर ते मुस्लिम धर्मीयाचं ते हे आहे, ते टीव्हीवरती होतं.
बर.
आणि तो मोठा लोट आका व्हायचा असा, आणि तो वरून आका म्हणायचा, आका बोल मेरे आका क्या होना.
ह ह
मग तो आका त्याला सांगायचं इसको खलास करो, याचं अमकं करो. हे टीव्हीवर पाहिलेलं होतं मी आणि ते माझ्या पक्का ध्यानात राहील.
ह
मी लहानपणी किंवा कॉलेज जीवनामध्ये ते टीव्हीवरती पाहिलं होतं आणि तो आका माझ्या लक्षात राहिला होता की आकाने ऑर्डर सोडायची आणि त्या जीननी इम्प्लिमेंट करायचं.
<laughs>
आणि त्याच्यावरनं माझ्या ते क्लिक माझं झालं. आणि मी 12 तारखेला मला वाटतं ज्यावेळेस संतोष देशमुखांच्या घरी मी भेटायला गेलो, तिथून उठलो आणि बाईट जी दिली तिथंच बाईट दिली का पोलीस स्टेशन ह्याच्यासमोर दिली केच, तिथं माझ्याकडनं हा शब्द वापरला गेला, आका आणि आकाचा आका. आणि हे शब्द वापरून जे सुरू झाला आणि तो तसाच मग 16च्या भाषणातही आला आणि तिथून पुढं मग प्रत्येक बाईटमध्ये आला तर तो आका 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 एवढा प्रसिद्ध झाला. तर मग प्रत्येकजण ते शब्दच वापरायला लागला ना, आका.
बरोबर. हम्म.
आणि असे बरेच आका आहेत बरं का.
हम्म, हम्म, हम्म.
हे आका काही कशाचे धंदे करतात हे लोक, व्याजाचे धंदे करतात, कोणी कशाचे करतात आणि सामान्य माणसाला त्रास देतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तो आका जो आहे तो तशाच प्रवृत्तीचा होता आणि त्याचा जीन, मग त्या आकाची ऑर्डर तो ऐकायचा.
हम्म. हम्म.
मग ते जी कहाणी माझ्या डोक्यात बसली होती त्या कहाणीपासून आका हा शब्द आला.
पण मग वाल्मिकला तुम्ही आका म्हटले, आका म्हणण्यात चूक झाली का? त्याला खरं तर तो जीनच म्हणायला हवं होतं.
नाही, जीन नाही, हे जीन हे खालचे झाले, आका झाला तो.
हा, म्हणजे डबल आकाचा आका एक होता का स्टोरीमध्ये?
आकाचा आका वरचा वापरला. हा हा आहे आहे आहे, आकाचा आका बी आहे आणि जीन पण आहे.
आहे का त्या स्टोरीमध्ये? बर बर.
मग हे जीनचे हे लोक झाले ना, हे वापरणारे, खालचे वापरणारे.
हा हा.
हे पोरांना काय, अहो 5-5 7-7 पत्र्याची घरं आहेत ह्या पोरांची.
हम्म. हम्म, हम्म.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.